रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Sant Gadge Baba ग्राम स्वच्छता अभियानात राज्यात आदर्शवत कामगिरी बजावलेल्या तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथील शालेय शिक्षण समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं दर्पण दिनाचं औचित्य साधून आमचे रॉयल मीडिया न्यूजचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतिश राठोड यांचा सन्मान करण्यात आलाय. तालुकास्तरीय सुंदर अक्षर आणि निबंध स्पर्धेतील विजेत्या शालेय विद्यार्थ्यांचा पुरस्कार सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी खुदावाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सरोजिनीताई रेवणसिद्ध कबाडे यांच्या हस्ते पत्रकार सतिश राठोड यांचा लेखणी देऊन सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सतिश राठोड यांनी, पाहुयात.
गावामध्ये संपन्न होत असलेले उपक्रम, गावामध्ये घडत असलेले सर्व घटना त्यांच्या इतरांपर्यंत पोचवल्यामुळं त्यांच्या गावात काय काय आहेत उपक्रम, आपण कुठे आहोत त्याची तुलना करून आपल्याला खूप काही प्रगती करता येते, विकास करता येतो. म्हणून अनेक ठिकाणी गावाला भेटी देऊन आपल्या गावामध्ये आपण कुठे कमी आहोत याचा अभ्यास करून आपल्याला आपल्या गावामध्ये काय नाही ते असायला हवं असं वाटून त्याची पण आपल्याला पूर्तता करता येते. म्हणून पत्रकाराचं खूप मोठी भूमिका असते. इतर गावामध्ये काय काय चालू आहे, जे आदर्श आहे, खूप चांगलं आहे, त्यांच्यामुळे माध्यमातून आम्हाला कळतं आणि आम्हाला त्यांच्याप्रमाणे प्रेरणा मिळून बरंच काही साध्य करता येतं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.